नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा <coughs> मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपला वर्ग आहे एस वाय बी एस म्हणजे द्वितीय वर्ष कला जनरल दोन. आपल्या विषयाचं नाव आहे भाषिक कौशल्य विकास आणि आधुनिक मराठी साहित्य प्रकार कादंबरी. मी प्राध्यापक Mahesh Bankar सर. आज मी आपल्यासमोर रारंग ढांग या कादंबरी विषयीची जी काही वातावरण निर्मिती आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. या कादंबरीतील वातावरण निर्मिती कशी कशी आहे त्याच्याबद्दलचे सगळे संदर्भ मी तुमच्यासमोर मांडणार आहे. याच्या पाठ्य पाठीमागच्या तासाला किंवा पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण या कादंबरीतील विविध जे व्यक्तिरेखा आहे त्याचा आपण अभ्यास केलेला आहे आणि आज आपण वातावरण निर्मिती कशी आहे याच्याबद्दल थोडक्यात माहिती बघणार आहोत. या कादंबरीमध्ये लेखकाने हिमालयातील वास्तव चित्रण उभे करण्याचा प्रयत्न केला आहे. हिमालयाचा निसर्ग, दुसऱ्या बाजूला वेगवेगळ्या स्वभावाची माणसं, सुरुवातीलाच वाहणारी सतलज नदी, पहाडावर नागमोडी वळणाचा रस्ता, रस्त्यावर वाहत असलेल्या धबधब्याची धार असे मनोहरी चित्रण लेखकाने टिपलेले आहे. रस्त्यांची नागमोडी वळणे, जर तोल गेला तर सतलजच्या प्रवाहामध्ये कोसळले जाणार अशी रस्त्याची रचना असते. हिमालयाच्या रस्त्यांची अवस्था कधी एखादी दरड कोसळेल याचा काही नियम नाही. अशा परिस्थितीमध्ये तिथे लोक राहतात आणि काम देखील करतात. रस्त्याने जीप जात असताना एकाने रस्ता पाहायचा आणि दुसऱ्याने हाताच्या बाजूने पहाड पाहायचा. सुरुंगामुळे एखादा सैल दगड कधी कोसळेल याचा कधीच काही थांगपत्ता लागणार नाही अशी परिस्थिती. रारंग ढांगचे वर्णन करताना वास्तव चित्रण आपल्या डोळ्यासमोर उभे राहते. सतलजच्या दोन्ही बाजूंनी उंच आकाशाला भेटलेल्या अशा कड्यांना ह्या भागामध्ये ढांग म्हणतात. हा रारंग ढांग पूर्वीच्या हिंदुस्तान तिबेट रस्ता ह्या ढांगाच्या वरच्या भागातून गेलेला आहे, पण गेली कित्येक वर्ष तो वापरात नसल्याने तो आता निकामी झालेला आहे. पूर्वीची भारत तिबेट सीमेरेषा जी सीमारेषा आहे म्हणजेच आत्ताची भारत व चीनची सीमारेषा या भागातून जाते. अतिशय वास्तववादी चित्रण कादंबरीकारांनी या ठिकाणी केलेले आहे. <coughs> पर्वत शिखरं, सतलज नदी, उंच आकाशाला गवसणी घालणाऱ्या डोंगरांच्या उंचच उंच रांगा अशा रीतीने हिमालयाचे सौंदर्य जागोजागी स्पष्ट होते आणि अशा प्रकारचा सौंदर्यवादी एक चित्रणाचा एक संदर्भ याच्यामध्ये येतो. मुंबईमध्ये असलेल्या ताजमहाल होटेल हॉटेलच्या आर्ट गॅलरीचे चित्रण विश्वनाथने केलेले आहे. परदेशी लोकांची वर्दळ असणारा हा भारतीय ताज आर्ट गॅलरी म्हणजे अप्रूपच वाटणारा आहे. तिथल्या भिंतींवर सागराचे अनेक रूपे, सागर लहरीचे चित्रे, समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा, कधी कधी हलकेच किनाऱ्याशी गुजगुट गोष्टी करा करायला आल्यासारखा लढीवाळ, प्रेमळ, लाजऱ्या, स्मित करणाऱ्या, बोलणाऱ्या, मोहवणाऱ्या, हलक्या हातांनी मिठी घालणाऱ्या आणि क्षणामध्ये माघारी फिरून जाणाऱ्या या सागरांच्या लाटांची चित्र आणि ते सगळे संदर्भ त्याचं इथं वर्णन आलेलं आहे. म्हणजे सागर किंवा समुद्राच्या लाटा त्याचं चित्रण चित्रांमध्ये म्हणजे चित्र त्याचे तयार करणे आणि त्याची आर्ट गॅलरी भरवणे याचा एक संदर्भ इथं आलेला आहे. लोकांच्या नजरांची पर्वा न करता तू माझा मी तुझी म्हणून बाहू पसरून एकमेकामागून एक मिठी घालणाऱ्या प्रेमाचा हा पराकोटीचा संदर्भ आणि एक एक थेंबापासून जसं सागर तयार होतो तशा प्रकारचे त्याचे अनेक प्रकारचे रूपं या ठिकाणी दर्शवलेले आहेत. त्याचे चित्र त्या आर्ट गॅलरीमध्ये पाहायला मिळतात. फोटो कितीही सुंदर असला तरी तो फक्त त्या क्षणांचं दृश्यरूप द दाखवतो, पण कलाकाराचा कुंजला चित्रात त्या पलीकडचे दृश्य वस्तुरूप दाखवतो. अशा प्रकारचे सगळे संदर्भ या कादंबरीमध्ये वातावरण निर्मितीच्या रूपाने आलेले आहे. <laughs> काळोखाच्या गर्द अंधाराचे स्थळवर्णने कादंबरीमध्ये उत्कटरित्या केलेले आहे. दिवसरात्र कष्ट करणारे हे लोक रात्रीच्या अंधारामध्ये निवांत गाढ झोपून जातात. जमिनीवर अंथरलेले जे काही असेल त्यामधून दगडाला ते म्हणजे दगडं असतील, खडीमाती असतील, इतर गोष्टी असतील तर ते देखील यांच्या अंगाला टोचतात. पण मग दमलेले असतात, त्याच्यामुळे त्यांना खूप चांगल्या प्रकारची झोप लागते असं लेखक म्हणतात. मऊ मऊ तिथं गादी नाही आहे, कुठल्याही प्रकारच्या सुखसोयी नाही आहे, तरी देखील हे माणसं काबड कष्ट करतात आणि रात्री शांतपणे निसतात. कसलीही हालचाल नाही. ही निद्रा त्यांच्या भोवती हलकेच एक गैरे आवरण निर्माण करते. मनाला खाणारी काळजी, चिंता त्याचा लवलेशही त्यांच्या झोपेमध्ये आढळून येत नाही. आणि अशा प्रकारचं एक चित्रण त्यांनी त्याच्यामध्ये केलेलं आहे. जीवनामध्ये असलेले कष्ट, दुःख क्षणभर का होईना विसावले जातात. सतलज नदी, हिमालय त्याची अतिशय समर्पकपणे वर्णने यामधून येतात. निसर्ग आपल्याशी संवाद साधू लागतो. निसर्गाची सुंदर रूपं आपल्या नजरेसमोर उभी राहतात. पक्ष्यांची किलबिलाट, रातकिड्यांचा किरकिरपणा, मेघांचा गडगडाट, विजेचा कडकडाट आणि वाऱ्याचा आवाज, पाण्याची सळसळ हे सगळे संदर्भ अतिशय सूक्ष्मपणे या कादंबरीमध्ये ठसीवपणे उमटलेले आहे आणि एकूणच ह्या कादंबरीची वातावरण निर्मिती तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कादंबरी वाचली तर तुम्हाला त्याचा सगळा संदर्भ येऊ शकतो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, कादंबरीची वातावरण निर्मिती आपण बघितली आहे. इथं आपण सध्या थांबूया. सर्वांना धन्यवाद.